स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुख शांतीसाठी अनेक उपाय सांगण्यात येतात. त्यातले काही उपाय आणि तोडगे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज मी तुम्हाला असे काही 8 खास उपाय आणि तोडगे ज्यांना आपण म्हणू शकतो ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर यातनं तुम्हाला दररोजच्या कामातील बदल तुम्हाला नक्कीच दिसून येतील आणि तुम्हाला अनुभव सुद्धा येईल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यातनं पहिला जो उपाय आहे तो आहे घराचा किराणा आपल्याला कधी भरायचा असतो. घरातील किराणा भरताना हा शुक्रवारच्या दिवशी आपल्याला भरायचा असतो, कारण शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. आवडता दिवस असल्याने लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. शुक्रवारी किराणा भरल्यानंतर आपल्या घरी नेहमी भरभराट राहते. खरं तर आपण नेहमी नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण केल्याने आपलं मन शांत होतं आणि आपली कामं सुद्धा मार्गी लागतात. जर तुमच्या घरी झाडं असतील, झाडांना नेहमी पाणी द्यावं. झाडं अजिबात सुकू देऊ नये, कारण झाडं सुकल्यानं आपल्या घरात नकारात्मक येते. म्हणून नियमित पाणी नक्कीच त्यांना द्यायचं, त्यांना सुकू द्यायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला झाडांची सुद्धा काळजी घ्यायची आहे आणि किराणा भरताना आपल्याला हा शुक्रवारी भरायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो नियमित देवासमोर आपल्याला काय करायचं असतं. तर बघा, नेहमीच आपण देवपूजा करतो तेव्हा आपण दिवा लावतो. दिवा लावताना 2 वातीची एक वात करून आपल्याला दिवा लावायचा आहे. घरातील देवघर जे आहे ते नेहमी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावं. नियमित गायत्री मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यामुळे आपल्या मनाला शांती लाभते. मात्र आपल्याला गायत्री मंत्राचा जप जो आहे तो आपल्याला कुठेही उठता बसता किंवा रस्त्यावर किंवा प्रवासात करायचा नसतो. तो एका जागी शांत बसून मगच आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा असतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला योग्य तो फायदा मिळतो. तर अशा प्रकारे आपल्याला नियमितपणे आपल्या देवघरासमोर दिवा लावून आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तर तिसरा उपाय जो आहे तो कचऱ्याच्या डब्याची योग्य दिशा कोणती. तर बघा, घरातील दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याचा डबा ठेवण्यासाठी योग्य दिशा मानण्यात आली आहे. यामुळे आपल्या घरातील कचऱ्याचा डबा नियमित दक्षिण किंवा वायव्य दिशेलाच ठेवायचा असतो. महिन्यातून एक वेळा तरी पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावं आणि या पाण्याने घर किंवा आपल्या व्यवसायातील दुकान पुसायचं असतं. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि पैसा येण्याची योग्य मार्ग सुद्धा मोकळे होतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराची डस्टबिन जे आहे, कचरा पेटी जे आहे ते आपल्याला कोणत्या दिशेला ठेवायचे आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
यानंतरचा उपाय जो आहे तो घरात आपल्याला नियमित काय करायचं असतं, तर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर दुरुस्त करून आणायचे आहे. तसेच जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी सुद्धा त्या दिवशी आपल्याला भात बनवून भात खायचा नसतो. घरात तुळस असावी आणि तुळशीची योग्य काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुळस सुकली तर लगेच काढून टाकावी आणि त्या जागी नवीन तुळस आपल्याला लावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरात नियमितपणे काय करायचे आहे, तर तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ दिवा नित्य नियमाने लावायचा आहे. तसेच तुळशीची योग्य ते काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतरचा दुसरा उपाय आहे तो घरातनं बाहेर जाताना नेहमी आपल्याला काय करायचे, तर बघा, नेहमी आपल्याला घराच्या बाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊनच निघावे. देवांना आपल्यासोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जायचं असतं. बाहेरून घरी परत आल्यावर पुन्हा देवाचे दर्शन आपल्याला घ्यायचं असतं. बरोबर आपल्या घरातील फरशीचा रंग जो आहे तो काळा असू नये. तर अशा प्रकारे आपल्याला घराच्या बाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊनच मगच बाहेर जायचं आहे. यानंतर आता स्वयंपाक करताना कोणती काळजी घ्यायची, तर बघा, स्वयंपाक करताना आपले तोंड जे आहे ते दक्षिणेला येऊ नये हे आपल्याला काळजी घ्यायची आहे. कधीही आपल्याला स्वयंपाक करताना पूर्वकडे आपलं तोंड येईल अशा प्रकारे आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती दिवा लावायचा आहे. रोज सकाळी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपले मन शांत राहते, शिवाय कामात सुद्धा आपलं मन लागतं. त्याचबरोबर घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये, त्यामुळे आपल्याला आळस येतो आणि परत मग आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. यानंतर दुसरा उपाय जो आहे तो घरातील नकारात्मकता कशी घालवायची, तर बघा, घरातील लादी पुसताना गोमूत्र, खडे मीठ, हळद टाकून आपल्याला या पाण्याने आपल्याला लादी पुसायची असते. त्याचबरोबर टॉयलेट आणि बाथरूममध्ये एक वाटी तुरटी किंवा मीठ तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कापूर सुद्धा ठेवू शकतात आणि आठवड्यातून एकदा तरी हे बदलायचं असतं. यामुळे नकारात्मकता घालवण्यास मदत मिळते. घरावर कोणतीही आर्थिक संकट आले असतील तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या समोर मोहरीच्या तेलाचा 2 लवंग टाकून दिवा लावायचा आहे. यामुळे हळूहळू घरावरील आर्थिक संकट दूर होतात. यानंतर दुसरा उपाय आहे की झोपताना कोणती काळजी घ्यायची, तर बघा, पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोकं करून झोपू नये. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात असू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणं अशुभ मानल्या जातात. त्याचबरोबर फरशी किंवा भिंतीला रंग पूर्ण पांढरा असू नये, यामध्ये थोडा तरी दुसरा रंग असावा. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे काही उपाय आणि तोडगे जे आहे ते आपल्या घरामध्ये करायचे आहे आणि काही गोष्टींची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.